नमस्कार मित्रांनो, Marathi Bol YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. PM किसान योजना 20व्या हप्त्याबाबतचं जे महत्त्वपूर्ण अपडेट आहे त्याबद्दलचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतं. मागील बऱ्याच दिवसापासून PM किसानच्या 20व्या हप्त्याबाबतची अनेक शेतकऱ्यांकडून विचारणा केली जात आहे किंवा तारीख विचारली जात आहे. अनेक सोशल मीडिया माध्यमातून देखील याच्या विविध तारखा जाहीर केल्या जात आहेत. परंतु नेमकं सत्य काय, हा हप्ता कधी शेतकऱ्यांना वितरित केला जाईल किंवा कधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल, हा प्रश्न वारंवार शेतकऱ्यांकडून विचारला जातो किंवा अनेक शेतकरी या हप्त्याच्या प्रतीक्षेत देखील आहेत. मग हा हप्ता नेमका मिळणार कसा किंवा कधी, याबद्दलची संपूर्ण माहिती घेण्याचा आपण थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. तुम्ही बऱ्याच वेळेस पाहिलं असेल न्यूजच्या माध्यमातून किंवा इतर काही यूट्यूबच्या माध्यमातून, काही इतर माध्यमातून की या तारखेला हप्ता जमा होणार, या तारखेला हप्ता जमा होणार, जूनच्या शेवटच्या आठवड्यात हे देखील अपडेट दिलं होतं. परंतु अधिकृतपणे अपडेट काय आहे, अधिकृतपणे जे काय PM किसानच्या 20व्या हप्त्याचं अपडेट आहे ते काय आहे हे देखील जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शासनानं अद्यापपर्यंत हप्ता कधी वाटप करायचा याबाबतचं कोणतंच अपडेट अधिकृतपणे दिलेलं नाही किंवा याची तारीख कोणतीही निश्चितच केलेली नाही. त्यामुळं आज मिळेल, जूनच्या शेवटच्या आठवड्यात मिळेल, जुलैच्या पहिल्या आठवड्यात मिळेल किंवा जुलैच्या पूर्वार्धात मिळेल, अशा ज्या काही विविध बातम्या पसरवल्या जात आहेत यामध्ये तथ्य किती हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचे आहे. शासनाकडून कोणतीही तारीख अद्यापपर्यंत तरी जाहीर केलेली नाही, ह्या प्रामुख्याने ह्या मुद्दा लक्षात घ्या. त्यामुळं कधी हप्ता येईल हे आज कोणी सांगू शकत नाही. जूनच्या पहिल्या आठवड्यात येईल, जुलैच्या येईल, जुलैच्या 15 तारखेच्या आत येईल, ही निश्चितपणे तारीख या ठिकाणी कोणी सांगू शकत नाही. त्यामुळं कोणत्याही ज्या काय तारखा दिल्या जातात त्या कोणतरी एक अंदाज बांधून दिल्या जातात. जून महिन्यात हप्ता वितरित केला जाईल, जुलैच्या पहिल्या आठवड्यात वितरित केला जाईल, हा फक्त अंदाज आहे. शासनाकडून याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही हे लक्षात असू द्या. त्यामुळं अशा ज्या काय तारखा आहेत या तारखावर विश्वास ठेवू नका. याबाबतचं जर अधिकृत अपडेट आलंच तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन अपडेट आपल्याला चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतं. तर चला, हे एक छोटंसं आणि महत्त्वपूर्ण अपडेट होतं, लक्षात असू द्या. अद्यापर्यंत PM किसान हप्त्याची तारीख जाहीर झालेली नाही. या तारखेला येईल, त्या तारखेला येईल, कोणतीच तारीख या ठिकाणी पोर्टलवर किंवा शासनाकडून अद्यापर्यंत तरी डिक्लेअर करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस डिक्लेअर होईल त्यावेळेस चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला माहिती दिली जाईल. चला, दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला भेटत राहील. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.